ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात प्रवेश. सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे यांचा पक्षप्रवेश निश्चित झाला असून उत्तर तालुक्यातील वडाळा येथील श्री विठ्ठल मंगल कार्यालय येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बळीराम काका साठे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश उद्या दिनांक 27 नोव्हेंबर 2025 सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. याबाबत ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांनी maharashtra vcbnews चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली.
काल रात्री 6 वाजता अचानक आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचा फोन आला की मी तारीख 27 रोजी सकाळी 10 वाजता आपल्या गावी येत आहे. तर दादांच्या उपस्थितीमध्ये उद्या मी आणि माझे सहकारी उद्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहोत. या पक्ष सोहळ्याला आमच्या तालुका आणि तालुक्याबाहेरील अनेक मान्यवर आणि भरपूर लोक उद्या त्या निमित्तानं येणार आहेत.